आषाढीनिमित्त हजारो भक्त श्रींच्या चरणी नतमस्तक. हरिनाम तसेच संत गजानन महाराजांच्या जयघोषाने संत नगरी दुमदुमली. विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या shegaonात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो. जे भाविक पंढरपूरला जाऊ शकले नाही तसे भाविक आषाढी एकादशीला संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी shegaonात गर्दी करतात. आज बुधवारी आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले shegaonकडे वळत असून सकाळपासूनच shegaon शहर भाविकांनी अगदी गजबजून गेले. आषाढी एकादशीनिमित्त आज बुधवारी सायंकाळी चार वाजता श्रींची पालखी हरिनामाच्या गजरात नगर परिक्रमेला निघणार असून प्रमुख मार्गाने फिरून मंदिरात परत येईल. येथे पूजा अर्चा आरती होऊन आषाढी एकादशी यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे. पंढरपूर येथील shegaon संस्थांच्या शाखांमध्ये सुद्धा आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात येत आहे. यंदाही महामारीने चुकली या वारी, येऊ शकलो नाही तुझ्या दारी, दुःख वाटते मनात ओढ लागे जिव्हारी, एकच मागणे मागतो तुझ्या चरणी हा वारकरी, पुन्हा सुखाचे दिवस येऊ दे घरोघरी, पुन्हा सुखाचे दिवस येऊ दे घरोघरी, अशी विनवणी करत आषाढी एकादशीच्या पर्वावर गावोगावचे हजारो वारकरी व भक्तांनी श्रीचरणी मंदिराबाहेरूनच माथा टेकवला.
मीना संदीप पेटकर, मी नागपूरहून आलेली आहे आणि आमचं पंढरीला जाणं नाही झालं म्हणून इथे आम्ही प्रति दर घेण्यासाठी आलो आणि आमचं जे साकडं होतं ते आमचं सगळं पूर्ण झालं. इथे आल्याने सगळं नेहमी पूर्ण होते.
दरवर्षी पंढरपुराला जाण्याचा अशी इच्छा असते, परंतु विदर्भाची पंढरी म्हणून गजानन महाराजचं मंदिर हे प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे मी दरवर्षी आषाढी एकादशीला या आपल्या गुरुमाऊलींच्या चरणी त्यां आमचं कृतज्ञता एक व्यक्त व्हावं म्हणून या ठिकाणी दर्शनाला येतो.
आषाढी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी हे करणार होतो, परंतु आम्हाला प्रति पंढरपूर गजानन महाराजांचं इथे आम्ही आलो. खूप चांगलं वाटलं इथे आणि आम्ही रत्नागिरीतून आलो, कोकणातून. दरवर्षी येतो आम्ही तसं, पण ह्या वर्षी आषाढीचा मुहूर्त एक पकडून आम्ही इथे आलो आहे.
काय साकडं घातलं?
आणि साकडं असं घातलं आहे की सगळ्यांनी ब बळीराजा सुखी होऊन दे, सगळ्यांना सुखशांती लाभू दे, एवढंच हे केलं. आणि खरंच इथे मस्त वाटतं इथे आल्यावरती गजानन महाराजांची इथे सगळी स्वच्छता वगैरे आणि खूप भारी वाटलं इथे आल्यावर.